लातूर लोकसभा निवडणुकीसाठी लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील शिंदे गटाच्या शिवसैनिकांची तटस्थ राहण्याची भूमिका. खासदार शृंगारे यांच्यावर शिंदे गटाची नाराजी. लातूर लोकसभा मतदारसंघात नांदेड जिल्ह्यातील लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. लातूर विधानसभेसाठी भाजपने पुन्हा एकदा सुधाकर शृंगारे यांना लोकसभेचे तिकीट देत निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहे. परंतु लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील शिंदे गटाचे शिवसैनिक खासदार सुधाकर शृंगारे यांच्या कामाबद्दल प्रचंड नाराज आहेत. शिंदे गटाच्या शिवसैनिकांना सुधाकर शृंगारे हे कधीच विश्वासात घेत नाहीत. या भागातील जनतेचे कामे देखील मागील 5 वर्षात शृंगारे यांनी केले नाही, असा गंभीर आरोप शिवसैनिकांनी केला आहे. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील शिंदे गटाचे शिवसैनिक खासदार सुधाकर शृंगारे यांचा प्रचार करणार नाही, त्याचबरोबर या निवडणुकीत आपण तटस्थ राहणार असल्याची भूमिका या भागातील शिवसैनिकांनी घेतली आहे.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना बोलून महायुतीचं काम करण्यासाठी आम्हाला सगळ्यांना निर्देश दिले. परंतु हा लातूरचा खासदार गेल्या 5 वर्षापासून लोहा कंधार मतदारसंघाकडे फिरकला नाही. त्यांनी कधीही जनतेच्या कुठल्याही अडीअडचणी किंवा जनता जर कुठली गेली तर त्याचं काम कधीही त्यांनी केलेलं नाही. आता आज लोकसभेची निवडणूक डिक्लेअर होऊन त्यांचं तिकीटसुद्धा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुद्धा त्या खासदारांनी कधी आमच्याकडं असो की जनतेकडे कधी फिरून बघितलेलं नाही. मग आम्हा ह्या खासदारांसाठी मतं मागायसाठी आम्ही जायचं कुणाकडून? हा लोहा कंधार मतदारसंघ हा बाळासाहेबांना आणि शिंदे साहेबांना मानणारा मतदारसंघ आहे. हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि हा बालेकिल्ला असताना हा खासदार इकडं फिरकत सुद्धा नाही, जनतेकडे बघत नाही. तर आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी कोण्या तोंडाने ह्यांच्यासाठी मतं मागायचं ह्या विचारात आम्ही समोर पडलेलो आहोत. म्हणून आम्ही सर्व कंधार आणि लोह्याच्या पूर्ण मतदारसंघामध्ये फिरून आम्ही असा एक निर्णय घेतला की आम्ही लातूर लोकसभेसाठी लोहा कंधारच्या शिवसैनिकांनी सर्वांनी आम्ही, त्यामुळं आम्ही सर्वांनी मिळून आम्ही ही भूमिका घेतली की आपण लातूर लोकसभेसाठी तटस्थ भूमिका घ्यायची.